नागपुरातील माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी. आर एस एस हा भारताच्या संस्कृतीचा एक आधुनिक अक्षयवट, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. कोणत्याही संकटात तत्परतेनं धावून जाणाऱ्या संघ स्वयंसेवकाचा सेवा कार्य हा प्राणवायू असून ही सेवा साधना प्रत्येक स्वयंसेवकाला निरंतर गतिमान ठेवते, पंतप्रधान. संघाचे दीड लाख सेवा प्रकल्प सुरू असून या सेवा कार्यामागे संघ विचारांची प्रेरणा, सरसंघचालक मोहन भागवत. माधव नेत्रालय हे केवळ विदर्भ आणि महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण मध्य भारतासाठी नेत्रपेढी म्हणून उदयाला येईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधानांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय स्मृती मंदिराला आणि दीक्षाभूमीला भेट देऊन केलं अभिवादन. नागपूरमधील Solar Defence and Aerospace Limited इथल्या लॉयटरिंग युद्धोपयोगी सामग्री चाचणी तळ आणि यू ए व्हीसाठी धावपट्टी सुविधेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. नागपूर दौऱ्यानंतर पंतप्रधान छत्तीसगडच्या दौऱ्यावर. तेहतीस हजार सातशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. छत्तीसगडमध्ये पन्नास नक्षलवाद्यांचं पोलिसांपुढे आत्मसमर्पण. एवढ्या मोठ्या संख्येनं नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करण्याची पहिलीच वेळ. जलसंवर्धनाची जबाबदारी केवळ सरकारचीच नाही तर संपूर्ण समाजाची आहे. जलसाठवणुकीच्या मोहिमेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जनतेला मन की बातमधून आवाहन. मांगल्याचं प्रतीक असलेली गुढी उभारून गुढीपाडव्याचा सर्वत्र उत्साह. ठिकठिकाणी शोभायात्रा काढत हिंदू नववर्षाचं उत्साहात स्वागत. आणि भूकंपग्रस्त म्यानमारच्या सहाय्यासाठी भारताच्या ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत साठ टन मदत सामुग्री म्यानमारला पोहोचली. एन डी आर एफचे जवान बचाव कार्यात सहभागी.